संजय गांधी निराधार योजनेचा जी आर आला. श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेकरिता, इंदिरा वृद्धापकाळ योजनेकरिताच्या अनुदानाकरिताचा जी आर आलेला आहे आणि त्यांचं अनुदान आता मिळणार आहे <coughs> असं आमच्या पाहण्यात आलं. तर ते खरं आहे का आणि खरंच आम्हाला अनुदान मिळणार आहे का, असा प्रश्न बऱ्याचशा लाभार्थ्यांकडून टेक्स्ट मेसेजच्या, व्हॉट्सअपच्या आणि मेसेंजरच्या, फेसबुक मेसेंजरच्या माध्यमातून करण्यात येत आहे. बऱ्याच वेळा या अगोदर सुद्धा बऱ्याचशा लाभार्थ्यांनी त्यांनी पाहिलेल्या व्हिडिओचे किंवा पाहिलेल्या बॅनरचे स्क्रीनशॉट काढून ते मला सेंड केलेले आहेत या अगोदर सुद्धा, आणि त्यांनी ती विचारणा केलेली आहे की तिथं दाखवण्यात आलेलं आहे की शासन निर्णय जाहीर झाला, जी आर निघालेला आहे. मग आता जी आर निघाला म्हटल्यानंतर आपल्याला लवकरच पैसे मिळणार का, किती मिळणार आणि वाढीव मिळणार का, या संदर्भात सुद्धा वेगवेगळे प्रश्न सुरूच असतात. तर या सर्वच योजनेच्या सर्वच लाभार्थ्यांना, बांधवांना मी सांगू इच्छितो मित्रो, हा जो शासन निर्णय जारी झालेला आहे तर या शासन निर्णयासंदर्भातली जी माहिती आहे मला तरी वाटते एक किंवा दोन तीन व्यक्तींनी दिलेली असेल <clears throat> social मीडियाच्या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून, आणि त्यांनी सुद्धा त्या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट सांगितलेलं आहे की संजय गांधी निराधार अनुदान जे आहे हे लाभार्थी आहे, या लाभार्थ्याच्या अनुदानाचा शासन निर्णय नाही आहे. तर तो शासन निर्णय कशाबद्दल आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. त्या शासन निर्णयामध्ये आस्थापनाकरिताचा जे ऐंशी कोटी आणि इतर जो अनुदान सांगितलेलं आहे ते त्याकरिता आहे. आता आस्थापनाकरिता म्हणजे नेमकं ह्या ज्या योजना चालू असतात, ह्या ज्या योजना राबवल्या जातात, या योजनेकरिता जे कार्यालय असतात, जे कर्मचारी असतात, जे अधिकारी असतात, त्यांना लागणारं साहित्य, त्यांना लागणारी इक्विपमेंट, जेवढा काही याकरिता जो एक खर्च असतो, याकरिताचा जो निधी असतो त्यांना आवश्यक असतो, त्या निधीच्या अनुदानासंदर्भात या अगोदर सुद्धा असे जी आर आलेले आहेत, असे शासन निर्णय या अगोदर सुद्धा जारी झालेले आहेत मित्रांनो. त्यामुळे तुमचा संभ्रम दूर करू इच्छितो की हे तुमच्याकरिता किंवा तुमचं अनुदान नाही आहे, तुमच्याकरिता म्हणजे तुमच्याकरिता त्या विभागाकडे मिळालेलं त्यांच्या कामकाजाकरिताचं जे अनुदान आहे त्या अनुदानासंदर्भातला शासन निर्णय आहे हा. शेतमजूर असतील, शेत संजय निरा गांधी निराधार योजनेचे जे काही काम असते त्याकरिता जे सर्व काही मंडळी असते, राबत असते, त्या सर्व मंडळीला लागणाऱ्या साहित्याकरिता, कार्यालयाकरिता, वीज बिल असो, कागदपत्रे असो, जे जे काही लागते त्या सर्व गोष्टीकरिताचा असलेला आस्थापना निधी आहे हा. हे अनुदान त्याच्याकरिता वापरण्यात येत असते. त्यामुळे तुमच्या डोक्यातून हा प्रश्न काढून टाका की तुमचा शासन निर्णय आले तुमच्याकरिता आलेला आहे, तुमचं अनुदान आहे आणि ताबडतोबच तुम्हाला अनुदान मिळणार आहे. अनुदान नक्कीच मिळणार आहे. आणि मागच्या वेळेस सुद्धा आपण दोन वेळेस पाहिलेले याच्या अगोदर सुद्धा की शासन निर्णय सर्व ठिकाणी जाहीर प्रसिद्ध न होता लाभार्थ्यांचं जे अनुदान आहे त्यांच्या खात्यावर जमा होण्याकरिता सुरुवात झालेली होती, जमा झालेला आहे. या अगोदर सुद्धा एकदा दोनदा आपण असं पाहिलेलं आहे. त्यामुळे शासन निर्णय येईलच किंवा आलाच पाहिजे अशातला काही भाग नाही. शासन निर्णय नाही आला तरी सुद्धा बऱ्याच वेळा तुमचं जे अनुदान आहे वेळ जर होत असली तर ते तुमच्या खात्यावर वितरणाकरिताची पूर्ण प्रक्रिया झाल्याच्या नंतर ते वितरणाकरिता सुरुवात होऊन जाते आणि तुमच्या आधार संलग्न खात्यावर ते शासन जे आहे ते अनुदान ते वितरित होत असते. तर आता लवकरच तुमच्या अनुदानाकरिता सुद्धा पूर्ण प्रक्रिया मार्गी लागून प्रक्रिया होऊन वितरण प्रक्रिया सुरू होण्याकरिताचा मार्ग मोकळा होणार आहे. त्या संदर्भात लवकरच अपडेट तुमच्यासमोर येईल. जशीच माहिती मिळाली, जमा झाली, विश्वासार्ह माहिती आवली जवळपास तुम्हाला सर्वात अगोदर पोहोचवण्याचा नेहमीप्रमाणे मी प्रयत्न करेल मित्र मित्रांनो. तर मित्रो, आशा करतो या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचा जो प्रश्न होता, तुमचा जो संभ्रम होता, हे जे अनुदान आलं, हा जो शासन निर्णय आला, मग आता आपल्याला मिळणार का, तारीख काय, किती तारखेला मिळणार, या संदर्भातला जे काही तुमचे संभ्रम होते ते या व्हिडिओच्या पाहिल्याच्या नंतर नक्कीच दूर होतील. तर मित्रो, आशा करतो हा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला नेहमीप्रमाणे आवडला असेल. ज्याप्रमाणे तुम्ही माझ्या व्हिडिओला, माहितीला प्रतिसाद देता, भरभरून प्रतिसाद देता, विश्वासार्हता दाखवलेली आहे, या व्हिडिओ सुद्धा तुम्हाला आवडेल आणि असेच व्हिडिओ नेहमी तुमच्यापर्यंत मी पोहोचू शकेल याकरिता. आणि कोणी जर नवीन असेल या व्हिडिओच्या माध्यमातून तर त्यांनी सुद्धा अशीच माहिती वेळोवेळी मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल याकरिता या चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या उपयोगी माहितीसोबत, गोड बातमीसोबत. तर मित्रांनो, तुर्तास या व्हिडिओमध्ये एवढेच. भेटूया, धन्यवाद.